दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे या गावात निवडणुकीच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाली. या प्रकरणी एकोणीस जणांविरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने उळे गावातील वातावरण संवेदनशील बनले होते. दरम्यान दत्तात्रय त्र्यंबक खंडाळगे वय बेचाळीस राहणार उळे तालुका उत्तर सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकोणीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास उळे गावातील शिवाजीनगर येथील आकाश शिंदे यांच्या भाजीपाल्याच्या दुकानासमोर आले असता तेथे त्यांचे नातेवाईक थांबले होते. त्याचवेळी ते फिर्यादीसोबत बोलत असताना एकोणीस जणांनी फिर्यादी व नानासाहेब शिंदे असे दोघांना शिवीगाळ करून नानासाहेब शिंदे यांना तू नेताजी खंडाळगे यांचा पोलिंग एजंट आहे का, त्यांना मतदान केले असे म्हणून मिळून हाताने लाथाबुक्क्याने मारहाण केली. याचवेळी फिर्यादीस खाली पडून यांनी केलेल्या प्रयत्नामुळेच खंडाळगे हे निवडून आल्याचे म्हणत बेदम मारहाण केली. या प्रकरणी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिक तपास करीत आहेत.